B seven news, चेहरा नव्या युगाचा.
म्हणाले की भुजबळांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, त्यांचं नेतृत्व हाती घेतलं तर मुख्यमंत्री झाले असते.
असं काही नाही आहे. काय म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न मी हाती घेतले नाही असं तुमचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या अगोदरपासून हे प्रश्न मी हाती घेतलेले आहेत. काय आज मी पंच्याऐंशी पासून आमदार आहे आणि सातत्यानं या प्रश्नाला शिवसेनेत असताना, काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्ष नेता असताना आणि उपमुख्यमंत्री असताना सातत्याने या प्रश्नावर, परवाच्याच कॅबिनेटमध्ये जे आहे तेव्हा पाऊस पडला, आमचे कांदे, आमचे द्राक्ष सगळे आणि केळी वगैरे सगळे गेले, आपल्याला ताबडतोब उचलायला पहिलाच मुद्दा हा होता कॅबिनेटमध्ये. त्याच्यावर मी दहा मिनिटं बोललो आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पाठिंबा दिला की आपल्याला ते करायला पाहिजे, आपण करू. ते प्रश्न उचलले जात आहेत. पाण्याचा प्रश्न मी उचलला की आपण जास्तीत जास्त पाणी, शेतकऱ्यांचं पाणी जे आहे इकडचं, हे आपण वेगवेगळ्या मोठ्या शहरामध्ये घेऊन जातो आहोत. आता मुंबई शहर आहे, पण करा ना, जे पाणी तुम्ही वीज निर्माण करण्यासाठी वापरतात आणि कोकणात वाहून जातं, ते पाण्याचा परत उपयोग कसा होईल अशा रीतीने प्रयत्न करा, ते पाणी रियूज करा, त्याचा पुनर्वापर कसा होईल. त्याचबरोबर समुद्र आपल्या फार मोठ्या कित्येक वर्ष मी असताना प्रयत्न सुद्धा केले होते असे, या समुद्राच्या पाण्याचं जे आहे त्याच्यातून मीठ दूर कर, डिसॅलिनेशन करायचं आणि ते पाणी आज सगळ्यांना द्यायचं. ते पाणी आज दुबईला पाणी नाही आहे, त्यांनी काय केलं, समुद्राचं पाणीच जे आहे त्याचं गोडं पाणी केलं, तर ते आपण करा. मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते सुद्धा आपण करायला घेतो आहोत. आणि ते पाणी घेऊन ह्या मोठे मोठे हॉटेल्स आहेत, मोठे मोठे कंपन्या आहेत, त्यांना ते पाणी द्या, त्याचा जो खर्च त्यांच्याकडून घ्या. आणि हे पाणी जे बाकीचं साधं हे मोफतचं ते गोरगरिबांना, मध्यमवर्गीयांना देता येईल. शेतकऱ्यांचं पाणी त्यांना सुद्धा त्यांचं वापरता येईल, म्हणजे ते आणण्याची आणि त्यांचं पाणी कमी करण्याची आवश्यकता भासणार. हे प्रश्न शेतकऱ्यांचेच आहेत ना, आणखी कोणाचे प्रश्न आहेत? दोन्ही प्रश्न मांडले मी.